नमस्कार, the Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. चासकमान धरणावरून कहू कोयाळी साकुर्डीला जाणारा रस्ता बंद. राजगुरुनगर खेरवडून कहू कोयाळी व साकुर्डीला जाण्यासाठी चासकमान धरणाच्या खालच्या बाजूने रस्ता होता, तो आता प्रशासनाने बंद केला आहे. त्यामुळे धरणाच्या कुशीत असणाऱ्या कहू कोयाळी व साकुर्डी या गावातील स्थानिक नागरिकांचे जाण्या येण्यासाठी प्रचंड हाल होणार असून पाच ते सहा किलोमीटरचे अंतर वाढणार आहे. चासकमान धरणाच्या खालच्या बाजूने नदीवर पूल बांधून कायमस्वरूपी रस्ता देण्याची कहू कोयाळी व साकुर्डी या गावांची फार पूर्वीपासून मागणी असून प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करीत आहे. पावसाळ्यात स्थानिक नागरिकांबरोबरच बाहेरून येणारे पर्यटक देखील या रस्त्याचा वापर करतात. त्यामुळे कोणतीही दुर्घटना घडू नये म्हणून रस्ता बंद केल्याचे प्रशासनाने म्हणणे आहे. परंतु त्यामुळे कहू कोयाळी व साकुर्डी या गावातील स्थानिक नागरिक, विद्यार्थी यांना मात्र त्रास सहन करावा लागतो. कहू कोयाळीचे माजी उपसरपंच संतोष दाते यांनी सांगितले की हा प्रश्न नेहमी निर्माण होत असतो, त्यामुळे कायमस्वरूपी पर्यायी रस्त्यासाठी आम्ही मागणी करीत आहोत, परंतु प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करीत आहे. पोलीस पाटील अनिल दाते यांनी देखील प्रशासनाकडे या संदर्भात चर्चा केली आहे. काही सुरक्षेचे उपाय करून रस्ता पुन्हा सुरू करण्याची ग्रामस्थांची मागणी आहे. प्रतिनिधी महेश दाते यांनी या संदर्भात माहिती दिली. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.